Shivajinagar police ठाण्याच्या हद्दीतील anmol kevate खून प्रकरणात रेणापूर येथील एका संशयिताला पोलिसांनी अटक केली असून गुन्ह्यात वापरलेली क्रुझर जीप MH 26 V 2356 जप्त करण्यात आली आहे. 17-18 सप्टेंबरच्या मध्यरात्री लहुजी साळवे चौकात गाडीला कट मारण्याच्या वादातून क्रुझरमधील चौघांनी इर्टिका गाडीतील प्रवाशांवर हल्ला करून anmol kevate याचा चाकूने खून केला आणि सोनाली भोसले यांना गंभीर जखमी केले. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 367/25 BNS कलम 103(1), 109(1), 126(2), 352, 3 व 5 दाखल झाला आहे. पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि शिवाजीनगर रेणापूर पोलीस पथकांनी तपास करून संशयित शुभम जयपाल पतंगे वय 24 राहणार रेणापूर याला ताब्यात घेतले. इतर फरार आरोपींचा शोध सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an